हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता नवरात्र सुरू आहे, आज दुसरा दिवस आहे, रंग लाल आहे, त्यामुळे छान अशी लाल कलरची ही मी साडी नेसलेली आहे. तर आपण आता जास्ती वेळ वाया न घालवता चला सुरू करूया डायरेक्ट आपल्या व्हिडिओला. तर आता नवरात्र सुरू आहेत, आपण बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्या कुलस्वामिनी आईची, आपल्या देवी आईची, भगवती आईची, आपल्या कुलस्वामिनीची, तुळजाभवानीची सेवा करत असतो. तर आता आणि सगळ्यात पहिलं म्हणजे तर नवरात्र यावर्षी 10 दिवसांची आहे. तर जी तिसरी माळ आहे ती 2 दिवसांची आहे, म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी हे दोन्ही दिवस तिसरी माळ असणार आहे. तर एक दिवस एक्स्ट्रा आपल्याला भेटला आहे आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्यासाठी आणि आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी एक दिवस एक्स्ट्रा भेटलेला आहे. खूप छान असा योग आहे, खूप छान ही नवरात्र आहे यावर्षीची. त्यामुळे जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी जास्तीत जास्त सेवा आपण करूया. तर नवरात्रामध्ये आपण बऱ्याचशा सेवा करतो, मग ते kumkumarchan असू दे, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचे पाठ असू देत, लवंगांची सेवा असू देत, भरपूर साऱ्या सेवा आपण करत असतो नवरात्रीमध्ये. तर या नवरात्रीमध्ये पण भरपूर जण सेवा करत असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ भरपूर केले जातात या नवरात्रीमध्ये. तर दुर्गा सप्तशती भरपूर जणांची इच्छा असते की आपण दुर्गा सप्तशती पाठ करावं, पण काही कारणास्तव ज्यांना कोणाला दुर्गा सप्तशती हे पाठ करणं जमत नाही, कारण हे जे दुर्गा सप्तशतीचे जे हे पोथी आहे त्याच्यामध्ये 13 अध्याय आहेत आणि काही कारणास्तव कोणाकोणाला जमत नाही इतके 13 अध्याय पाठ करण्यासाठी किंवा 7 पाठ 9 पाठ असे करावे लागतात. तर ज्यांना कोणाला टाईम नसतो, टाईम नसल्या कारणाने सेवा करणं जमत नाही, तर काही हरकत नाही आहे. जर दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करता नाही आले पण त्याचं फळ तुम्हाला म्हणजे प्राप्त करून घ्यायचं आहे, तर काही हरकत नाही. दुसरी सेवा मी सांगतेच, कारण आपण तसं पाहायला गेलो तर या 9 दिवसांमध्ये देवीचं जे सत्व आहे, देवीचं जी वास्तव आहे त्या या 9 दिवसांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये जाणवलं जातं. आणि जेवढी आपण सेवा देवी आईची, कुलस्वामिनीची करणार आहोत तेवढ्याच जास्त पटीने आपल्याला जे त्याची जे फळ आहे ते प्राप्त होणार आहे. त्यासाठी सेवा करायची आहे. तर दुर्गा सप्तशती पाठ तो ज्यांना कोणाला जमत नाही करायला काही हरकत नाही. ते दुसरे मी सेवा सांगते तुम्हाला, ती केलीत की तुम्हाला जे दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळणार आहे. कारण जे स्तोत्र आहे त्याच्यामध्ये स्वतः शंकर भगवानांनी पार्वतीला सांगितलेलं आहे की जे कोणी सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणून एक स्तोत्र आहे, त्या स्तोत्राचं पठण जे कोण करेल त्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळेल. त्यामुळे तुमच्याकडं हे नित्यसेवा स्तोत्र व मंत्रचं पुस्तक जर असेल दिंडोरी प्रणीतचं, तर त्याच्यामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्र हे दिलेलं आहे. तर त्याचे तुम्हाला 11 पाठ करायचे आहेत, म्हणजे 11 दिवस तुम्हाला दररोज 11 वेळा वाचायचं आहे. 11 दिवस जर तुम्ही आज बघताय हा व्हिडिओ तर उद्यापासून ते येत्या 11 दिवस तुम्हाला दररोज 11 वेळा वाचायचं आहे. असा तुम्ही पाठ हे 11 पाठ करायचे आहेत तुम्हाला. आणि आत्ताच नाही फक्त नवरात्रीमध्ये, नवरात्रीनंतर कधीही तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात तरी दररोजच्या सेवेमध्ये पण तुम्ही हे सिद्धकुंजिका स्तोत्र नक्कीच वाचू शकता, तुमच्या सेवेमध्ये ॲड करू शकता. कारण सिद्धकुंजिका स्तोत्र हे आपल्या कुलस्वामिनीची सेवा मानली जाते, त्यामुळे आपल्या कुलस्वामिनीची सेवा जेवढी आपण करू तेवढेच आपल्याला फळ छान भेटतं. त्यामुळे हे सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही नक्कीच पठण करा, 11 पाठ नक्कीच करा आणि काही अवघड नाही आहे. ज्यांना कोणाला संस्कृत वाचण्याची सवय आहे त्यांच्यासाठी तर काहीच अवघड नाही आहे. मी दाखवते तुम्हाला, हे बघा, हे एवढं आणि हे तर एका पानाचं आहे हे. आणि ह्याच्यामध्ये जे पण उच्चार दिलेले आहेत ते तुम्ही एकदम आतून मनापासून, आपण म्हणतो ना बेंबीच्या डेटापासून आपल्या कडून ते आलं पाहिजे, तेव्हा आपल्याला स्वतःलाच किती छान वाटतं हे तुम्ही नक्कीच वाचल्यानंतर तुम्हाला कळेलच, त्याचा अनुभव, त्याची प्रचिती तुम्हाला स्वतःला येईल तुम्ही स्वतः हे वाचल्यानंतर. त्यामुळे काही हरकत नाही आहे जर तुम्हाला हे दुर्गा सप्तशती पाठ करता नाही आले तर काही हरकत नाही आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र हे पाठ तुम्ही नक्कीच करा, कारण स्वतः शंकर भगवानांनी सांगितलं आहे की हे वाचल्यानंतर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ भेटणार आहे. त्याचबरोबर किलका स्तोत्रम, अर्गला स्तोत्रम, रात्री सूक्त, श्री सूक्त हे वाचल्याचं पण फळ तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्यानंतर भेटत असतं का. त्यामुळे भरपूर सारं जे काय म्हणतो पावर आहे या स्तोत्रामध्ये. त्यामुळे जर तुम्हाला दुर्गा सप्तशती जमलं नाही तर हे सिद्धकुंजिका स्तोत्र नक्की आणि नक्कीच वाचा ह्या नवरात्रीमध्ये आणि तुमच्या दररोजच्या सेवेमध्ये पण नक्कीच ॲड करा आणि आपल्या कुलस्वामिनीचा, आपल्या भवानी आईचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त करून घ्या. आतापुरता हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.